हॅलो शेतकरी मित्रांनो, शुभ दुपार. आलो आम्ही आज दुपारी वावरात, कारण सकाळी लय आभाळ होतं, पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे आज आलो दुपारी निंदायले. दादा निंदू राहिले पा नाही, दादा लय भराभर निंदतात आणि रुपान मी आहो मांग दादाच्या, चाललो मांग निंदत निंदत. अशी आज घरूनच जेवण करून आलो आम्ही. दुपारच्या टायमात आलो होतो चक्कर मारायले. पाणी चालू आहे, रोजच दुपारी पाणी येते, कमी नाही येत, लय जास्त येते, त्यामुळे वापस जावं लागते. निंद निंदन चालत नाही, जरासं पाणी झालं की जमिनीत जास्त वल आहे म्हणून. पाणी आलं जरासं जरासं पण तरी निंदन चालत नाही, सगळा गाराच गारा होते आणि निंदायला जमत नाही. मग जरासं सोकलं ऊन तपलं की चालते मग निंदायले, म्हणून आज आलो आम्ही दुपारी. चालते घेतो निंदून मग. हे रुपा लागली निंदायले, हे रुपाचे इथं आहेत तासं आणि मला निंदावं लागते इथं, म्हणजे रुपा आणि मी बरोबर. दादालाही दूर गेले, दादा आमची हवाही नाही येऊ देत रोजही बी, आम्हीच असतो जोडीले दोघी जणी. बंधू काही येऊन नाही राहिले आमच्या संग, बंधूच्या निंदन जीवार येते, बंधू जाता ढोरं चारायले, आम्हीच येतो मग तिघ जण. चला तर मग निंदूया आपण आज. आज डुकराचं जास्त नुकसान नाही, कारण रात्री दादा आले होते, रात्री दादा आणि बंधू आले होते राखण्यासाठी, म्हणून काही एवढं नुकसान नाही डुकरायचं आज. बोंड्या बिंड्या काही खाल्ला नाही पराठीच्या, पण तण लय झालं आमच्या आरात. दुसरे बी हे पा पाहू शकता तुम्ही, एवढं तण झालं पावसामुळं, कारण पाऊ पावसाळा यावर्षी लय जास्त आहे, म्हणून जरा जास्तच तण होऊ राहिलं वावरात. पराठी चांगली आहे, काही आम्हाला हात नाही काढू देऊ राहिलं तण बी, तसे तणाचेच वावर राहते आणि डाबरीचं वावर आहे. तुम्ही पाहिलंच पाणी आलं की किती वावर आमचं वाहून जाते. तरी जती माती माती आहे तती निंदतो आम्ही. ऊन तपू राहिलं मस्त, आज काही पाणी येत नाही वाटते, वातावरण नाही पाण्याचं, ढग येतात जातात, हवा सुटते, ऊन तपते, वातावरण तसं चांगलं आहे आज, पण पाण्याचं काही सांगता येत नाही, पाणी कधी बी येऊ शकते.
तशी पराठी हिरवीगार आहे पण आपली.
पाणी मुरू नाही
पाणी मुरलं ना मग त्यात, आता घेऊन नाही राहिली जमीन बी पाणी, तर काय करीन.
व जमीन यानं सुकते ना व डवरे ताशाई ना
डवऱ्यात अशाने सुकते का जमीन?
मग
एवढं पाणी असून पण पाय ना हिरवीगार आहे आपली पराठी. पाणीच पाहिजे ना हो पिकाले, पण आता काय करा, एवढंही नाही पाहिजे की निंद्याचे सगळे येले चेले, पिकाचे येले, माणसाचे येले, जनावराचे येले. काय रे बापा, हालच हाल आहे.
पाणी असलं की दहा बारा दिवसांनी होते आपलं.
दहा बारा दिवस पाणी नाही पाहिजे मग नाही.
हम्म.
आता कोण सांगा या निसर्गाले बाई, पाणी नको येऊ रे बाबा, आम्हाला निंदन करू दे. एवढं काही खास निंदता नाही येऊ राहिलं, सगळे पेंडच तर येऊ राहिले.
हम्म.
आणि आता तसंच चालू आहे बाई हे कसंही बी. आणि तू काय म्हणतात तसंच हाती येते हे,
हम्म. बिगर खुरप्याचं.
बे खुरपही नाही लावा लागत, तसंच येते उपटून. संध्याकाळी पाणी आलं की सगळं जिवंत होती.
हम्म.
ऊन पाहिजे जरासं त्याच्यावर,
ऊन असलं की गरम मारते कुठला गेला
आहे की डबल होत नाही हे, चालेल चालूच आहे. यंदा द्यावं लागते वाटते आपल्याला तिसरं निंदन. <laughs>
काय ना.
तिसरं चौथंही नको सांगू. हा
एक पातला अजून कापूस येतच जाऊ.
कापसाच्या बरोबर
हम्म.
तरी तर हाय माय डुकरायचं का कैचं आहे काय माहिती आहे बाय. बोंड्या
हम्म.
करू राहिली मी जमा बकरायसाठी, भले आवडीनं खातात. त्या दिवशी नेलतं ना आपण,
हम्म.
दिसूही नाही दिलं त्यानं बोंड्या तर, पण तरी फरक पडते राखण केलं की, आहे की नाही.
मग काय त्या दिवशी सडाच.
त्या दिवशी किती सडा होता नाही का. ती अक्कात आहे बाई हो भोवती जीवाच्या.
हम्म.
दिवसभर काम करा, राखणारे या, राखण करा. पाहिजे दिसल्या का पराठीच्या बोंड्या तर घेजो, खातात मस्त बिचारे ते बी, त्याचं पोट भरते. वावरात नाही तरी सडतात ना ते पाणी आलं की, काही कामाचंही नाही ते.
हम्म.
हे हरण्या काही कामाचं नाही, कतरून खाली टाकून देतात, नुकसान करतात आणि चालल्या जातात. कुठून आले काय माहीत नाही हरण डुकरं सारे.
काय
पकडून द्यावा बाई यायले, सोडून द्यावा कुकडे. हां आपल्या दोघीला अटपतात का ते हरणं डुकरं?
आपण दोघी सलमान खान सलमान खान हरमा हर
पकडू आपण, मारू नाही व माय, पकडून त्याले तिकडे सोडून देऊ. आणि सगळ्या शेतकऱ्याले हेच हात ना त्याले, सगळ्या शेतकऱ्याला त्रास आहे ना त्या हरणायचा आणि डुकरायचा. आणि त्यात ते रोईटही आले जनावरासारखे.
बैला एवढा नाही बाई आपल्या.
बैला एवढाले हात ते रोईटे. बैला बैला नको सांगू, एक बार मला दिसला होता तर मला वाटलं हत्ती झाला का काय, एवढं मोठा आहे ते एक रोयटा आपल्या इकडे.
काय
हम्म ते मला दुरून दिसलं होतं आणि दुरून दिसल्यावर मग म्या असं पाहिलं आजडता तर म्हटलं ओ my ओ हत्ती, हत्ती कसं काय आला आपल्या इकडे आता. पाहिलं तर बंठा म्हणे की नाही हे हत्ती नाही म्हणे रोयटा आहे. म्हणलं अरे वा, तसंच काळा शार आणि तसंच एकदम. या जनावरापासून पिकायले धोका हाय तर हाय, माणसायले हाय बरं,
हम्म.
आपल्याला हाय. एकटं दुकटं या नाही लागत वावरात, एकटं दुकटं आलं की झालं मग. एवढाला गवत वाढेल आहे रस्त्यानं. पराठी पा किती मस्त दिसू राहिली. दोन तीन दिवसासारखंच पाणी चालू होतं, फुलं मस्त उगायले आता. हे पाटाच्या इकडेच आहे पराठी, पाटातली वाहून गेली, पाटाच्या वरची निंदन झालं आमचं. म्हणजे चार एकराचं डुंग आम्ही दोन तीन दिवसात तिघांनाच निंदून काढलं. पुंजे किती पडले, सगळा गयाठाच आहे पुंजेचा, बंधू नाही तर पुंजे कोणी उचलून नाही राहिलं. हे पाहू शकता तुम्ही आजचे पुंजे, दादा उचलतात तरी जवळजवळचे. आज दुपारी आलो पण लय काम झालं आज दुपारच्या मानानं, कारण आज पाणी नाही आलं. आज पाणी नाही आलं म्हणून जास्त काम झालं. डायरेक्ट दादानं आज सहा वाजता सुट्टी दिली, नाही तर पाणी आलं की दोन अडीच वाजता आम्ही जातो घरी. पण आज डायरेक्ट दादानं सहाच वाजवले. पराठी पहा मागं लय मस्त दिसू राहिली, वातावरणही मस्त आहे, ऊन नाही काय नाही. सहा वाजले म्हटल्यावर ऊन कुठं असणार आहे, अंधार पडायचा टाईम येते. हे पहा हा सगळा पाटच पडला, पाट नसता पडला तर सगळे जिकीत असतो आम्ही यंदा, पण सगळं पाण्यानं वाहून नेलं. पाटाच्या वरची पराठी पहा किती मस्त दिसते, फुलं पात्या फुलं लय चांगले दिसू राहिले पराठीचे संध्याकाळच्या बाहेरी.
शेतकरी मित्र हो, कमेंटमध्ये सांगत जा आमची पराठी कशी आहे. शेतकऱ्याला कोणी भावच देत नाही. शेतकऱ्याला शेतकरीच लाईक करीन एवढं नक्की, कारण शेतकऱ्यालाच माहीत असते शेतकऱ्याचे कष्ट काय असतात ते. शेतकरी मित्र हो, किती जरी राखण केलं, रात्री आलं बेरात्री आलं तरी हरणं डुकरं काही नुकसान करायचं सोडत नाही. हे पा बोंड्या आहेतच तरी रात्री दादा आलते, दादा आणि बंधू आले होते, पण दहा साडेदहा वाजे लोकच थांबले. नंतर मग चालले आले घरी, कारण पाणी पावसाळ्याचं एवढं नाही जमत रात्रभर राखण करायला. तेवढाच पण फरक पडला. आज जरा जास्त नुकसान नाही. हे सगळ्या डुंग्यातले एवढ्या बोंड्या निघल्या. हे चपलायले एवढे पेंट चिपकले, आज सगळे पाय गेले चप्पल हुडू हुडू, पण तरी काम मस्त झालं आज. जास्त ऊन नव्हतं, हवा होती मस्त. असं वाटलं पाणी येईन, पण आज पाण्यानं दिली सुट्टी आणि आम्हाला काही भेटली नाही आज सुट्टी. सहा वाजे लोक आले होते रात्री, दादा राखण आले होते. हे पा जाव करायसाठी पेटवण आणून ठेवलं. हा रात्रीचा जाव आणि हे काळ्या आणून ठेवल्या आजच्यासाठी. आजही येणार आहेत रात्री राखण. एवढाली पराठी, एवढाली पराठी, गवत, इचुकाटा कायलेच नाही भ्यायला का शेतकरी मित्र हो. पिकाचं राखण करायला लागते तवा कुठे पोटाले खायला भेटते. डुकरं, हरण्या, रोयटे लय त्रास देऊ राहिले आम्हाला. आणि ती आमचीच पराठी आहे एवढी झाले बोंड्या आल्या, बाकीच्या सगळ्यांच्या लहान लहान आहेत, कारण आमची पहिली पेर आहे सगळ्याच्या.
हा.
छत्री ठेव ना
हे दादा राव राहिले वावरातच जागल. आम्ही दोघी जणी चाललो घरी, बंधू येतील मग.
बॅटरी कन ते पोतही देशील ना त्याचं पाठवून ते वाहू घातलं होतं.
बर.
आणता येईन त्याला तर नाही तर काही काम नाही. आणि माचीस.
हा.
माचीस मेणबत्त्यान पोतं.
जा.
चला
चला.
चप चप जा.
चप चपत जाता आता आम्ही दोघीचा.
चला ना.
ते गिलास ठेव ना
गिलास ठेव म्हणतात दादा रुपा.
ते ठेवलं ना ते.
दादा येणार आहे रात्री अकरा वाजता घरी. आता बंधू येतील मागून भाकर घेऊन. आज पाऊस नाही तर रात्रभर राहतील तर काही नेम नाही. चला मग चाललो आम्ही घरी दोघीच जणी. बाय.
हे बंधू चालले आता ड्युटीवर.
हे पुतळी घरी आणतो, कंट्रोलची आहे त्याची.
जय जवान जय किसान.